कर्क राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यातील ग्रहांचं परिवर्तन कर्क राशीच्या जातकांसाठी कशा प्रकारे फलदायी राहील या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतील. त्यात एक फेब्रुवारी या दिवशी बुध हा ग्रह मकर राशीमध्ये येईल. पाच फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह मकर राशीमध्ये येईल. अकरा फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येईल. पुढे तेरा फेब्रुवारी या दिवशी सूर्य हा ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. याचबरोबर पुढे एकोणावीस फेब्रुवारीला बुध ग्रह कुंभ राशीला असेल. मग हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला कर्क राशीच्या जातकांवर परिणाम काय असणार आहे. मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपल्याला आमचे व्हिडिओ कशा प्रकारे जीवनामध्ये भाग्योदय करण्यासाठी, मार्ग दाखवण्यासाठी फलदायी ठरताय हे आपण कमेंटमध्ये आम्हाला कळवू शकतात. कर्क राशी प्रथम स्थान. या संपूर्ण फेब्रुवारी महिन्यामध्ये आपले उच्च विचार आणि नवीन कार्याची संधी घेऊन येणारा हा भाग्याचा महिना तुम्हाला असणार आहे. द्वितीय स्थानामध्ये ज्याला आपण धनस्थान म्हणतो, सिंह राशी विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी सूर्य हा ग्रह अष्टम स्थानामध्ये काही काळ विराजमान असेल. मग हा जो योग आहे मित्रांनो, हा अचानक धनप्राप्ती करून देणारा योग आहे. स्त्री धन मिळते, सासूरवाडीचे काही पैसे येणार असेल किंवा आपल्या पत्नीला काही त्याच्यामध्ये आर्थिक प्राप्ती होणार असेल, मग ती धनाच्या रूपाने असेल, जमिनीच्या रूपाने असेल, ते मिळण्याचे योग या महिन्यात आलेले आहे. याचबरोबर बऱ्याच लोकांना शेअर मार्केट्स, काही आपण जमीन घेऊन ठेवली होती त्यामध्ये त्या जमिनीचा भाव दुप्पट होणे, आपण काही लॉटरीचं तिकीट काढलं होतं किंवा बऱ्याच लोकांना शर्यतीची आवड आहे, बऱ्याच लोकांना काही अनेक खेळांची आवड आहे, यातनं धनप्राप्तीचे योग कर्क राशीच्या लोकांसाठी अतिशय उत्तम दाखवत आहे. तृतीय स्थानाला पराक्रम स्थान म्हणतो, जिथे कन्या राशी विराजमान आहे. स्वामी बुध देवता हा मकर राशीत असणार आहे एकोणावीस दिवस आणि तिथून पुढे तो कुंभ राशीला असेल.
मग मित्रांनो, बहीण भावांच्या माध्यमानं पहिले एकोणावीस दिवस विवाहाचे योग, आजूबाजूच्या लोकांचं सहकार्य, मदत, परंतु ज्यावेळेला ते अष्टमात जातील त्यावेळेला बहीण भावांवरती संकट येणं, पाण्यामध्ये बुडणं, पाण्यापासनं त्रास, याचबरोबर गाडी वाहनापासनं त्रास, याचबरोबर इलेक्ट्रिकपासनं त्रास, याचबरोबर त्यांच्यावरती असं काही मोठं संकट येईल की त्या संकटाला मदतीला कर्क राशीच्या लोकांना पुढे जावं लागेल आणि ती मदत आपले बहीण भाऊ जवळचे लोक विसरू शकणार नाही आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलंय आणि या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा सप्तम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. त्यामुळे शेती घेण्याचा योग, जमीन घेण्याचा योग, नवीन वाहन घेण्याचा योग, परदेश गमन करण्याचा योग कर्क राशीच्या लोकांसाठी आलेला आहे. याचबरोबर विवाहामध्ये भाग्योदय, विवाहानंतर उत्कर्ष, विवाहानंतर जीवनामध्ये प्रगती यांसारख्या गोष्टी अनुभवायला आणि पाहायला मिळणार आहे. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं, इथे वृश्चिक राशी विराजमान आहे आणि या पंचमेशाचा मालक हा सुद्धा सप्तमामध्ये आहे. संतती सौख्य चांगलं आहे. ज्या लोकांना काही दवाखान्याचे उपाय करून, दैवी उपाय करून विवाहाला वर्ष खूप झालेत, संतती होत नाहीये, तर या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये कर्क राशीच्या लोकांसाठी कुंडलीतील योग हे खऱ्या अर्थानं सक्रिय होताना दिसत आहे. म्हणजेच काय, तर आपल्या मनात बऱ्याच दिवसांची इच्छा होती संतती सौख्य प्राप्त व्हावं, तर संतती राहण्याचा योग, होण्याचा योग, मग ते डॉक्टरी इलाज असेल त्याला यश मिळण्याचा योग, दैव उपाय केले त्याला यश मिळण्याचा योग आणि प्रफुल्लित असं आनंदी वातावरण या कारणानं होणार आहे. तसेच कर्क राशीचे जे लोक शिक्षण घेत आहे, शैक्षणिक प्रगती दाखवत आहे, शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा योग दाखवतोय, याचबरोबर संततीची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे, ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा दशमामध्ये स्थित झालेला आहे. मग षष्ठेश ज्या वेळेला दशमामध्ये जातो, नोकरीमध्ये उदय, नोकरीमध्ये एक बढती होते. बऱ्याच वेळेला नोकरीमध्ये हा किंग मेकरची भूमिका बजावताना दिसतो. बऱ्याच कर्क राशीच्या लोकांना जर राजकीय क्षेत्रामध्ये आहे तर मंत्रिपद मिळण्याचा योग या फेब्रुवारी महिन्यामध्ये आलेला आहे. सप्तम स्थान जिथे मंगळ शुक्र हे दोन ग्रह आहेत, स्वामी शनिदेवता अष्टमात गेलेला आहे.
विवाहाचा योग तर उत्तम आहेच. एकनिष्ठ पतिव्रता पत्नी, एकनिष्ठ पती मिळणं, जो आयुर्वेदिक डॉक्टर असू शकतो, मेकॅनिकल इंजिनियर असू शकतो आपला लाईफ पार्टनर. त्याचबरोबर सिव्हिल क्षेत्रामध्ये, बांधकाम क्षेत्रामध्ये आहे, स्वतःचं व्यवसाय आहे, असा जोडीदार मिळण्याचे योग आहे. विशेष म्हणजे नवीन व्यवसायाची वाटचाल कर्क राशीच्या लोकांची या फेब्रुवारी महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं दिसते. याचबरोबर पत्नीच्या अधीन असण्याचे योग कर्क राशीच्या लोकांचे. ऐकावं, पण एवढे ऐकू नये की घरातील इतर आपल्या लोकांना त्रास होईल अशा पद्धतीने. प्रकृती सांभाळावी लागेल आपल्या जोडीदाराची आपल्याला, ही गोष्ट महत्त्वाची. अष्टमस्थानामध्ये शनी महाराज आहे, रवी ग्रह आहे आणि बुध पण आहे. येथे विपरीत राजयोग होतो, परंतु बऱ्याच वेळेला ऑपरेशनचे योग येतात, असे प्रश्न निर्माण होतात. मग छोटं मोठं ऑपरेशन आहे, करावं का, तर करून टाकावं. आजार मोठा होण्यापेक्षा लवकरात लवकर आपण त्यातनं बाहेर पडलेलं आपल्यासाठी अतिशय उत्तम असेल आणि तो त्रास कमी होईल. भाग्यस्थानामध्ये मीन राशी आणि स्वामी गुरुदेवता हा दशमात गेलेला आहे. मित्रांनो, भाग्य ज्यावेळेला दशमात जातो, सार्वजनिक कार्यामध्ये यश, मोठी कीर्ती, मोठी पद प्रतिष्ठा आणि धार्मिक गोष्टीतनं ज्यावेळेला आपण पुढे जातो, धार्मिकतेतनं आपण एखादा विजन लोकांसमोर आणतो, ते सक्सेस परिपूर्ण आणि लोकांच्या उपयोगी ठरण्याचा योग कर्क राशीच्या लोकांचा आहे. दशमामध्ये गुरु आहे, स्वामी मंगळदेवता हा सप्तमात गेलेला आहे. त्यामुळे विवाहानंतर एखादा मोठा व्यवसाय सुरू करणे, विवाहानंतर आपल्या व्यापारामध्ये, नोकरीमध्ये आपल्याला यश कीर्ती मिळणे याचा अनुभव, याचा प्रत्यय कर्क राशीचे लोक घेतील. एकादश स्थानामध्ये वृषभ राशी आहे, स्वामी शुक्रदेवता हा सप्तमात गेलेला आहे. त्यामुळे मैत्रीतनं विवाह, प्रेमविवाह, कीर्तिदायक योग कर्क राशीच्या लोकांना झालेला आहे. व्ययस्थानामध्ये मिथुन राशी आहे, स्वामी बुधदेवता अष्टमात गेला आहे, हाही विपरीत राजयोग आहे. कोणाच्याही कोर्ट केसमध्ये भाग घेऊ नका, नाही तर मग गुन्हा त्यानं केलेला आहे, त्याचं निस्तरता निस्तरता आपल्यावरती मोठं संकट उभं राहील. ही पण काळजी कर्क राशीच्या लोकांना घ्यावी लागणार आहे. याचबरोबर या संपूर्ण महिन्यासाठी आपल्यासाठी शुभ रंग हा नारंगी आहे, शुभ अंक हा चार आहे. कुठल्या दिवशी आपण शुभ कार्याची सुरुवात करावी तर एकवीस आणि बावीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी सव्वीस आणि सत्तावीस तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. ओम बूम बुधाय नमः या मंत्राचा आपण एकशे आठ वेळेला जप करावा. नक्की हा महिना आपल्यासाठी चांगला जाईल. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.